जातीयवाद हरला, Hindutva जिंकलं, महाराष्ट्रात ही जागृती कधी येणार? नमस्कार, मी suresh chavhanke आणि तुम्ही पाहतात मराठीमध्ये BindasBol. शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये जातीयवाद अगदी टोकाला गेलेला आहे. बिहारने इतिहास घडवला, जातीय विष हरलं, पण केवळ विकासासाठी नाही तर हिंदुत्वासाठी. मोदीचं तेज, भगव्याचं बळ आणि राष्ट्रवादाची गर्जना या सर्वांनी बिहारच्या भूमीत जातीपातीच्या राजकारणाला चिरडून टाकलं. मुस्लिम तुष्टीकरण, लव जिहाद, घुसखोरांचं समर्थन या साऱ्याला बिहारच्या जनतेने साफ नकार दिला. ते म्हणाले जात नको, देश हवा. ते म्हणाले धर्म सुरक्षित नसेल तर कोणतंही आरक्षण व्यर्थ आहे, त्याचा उपयोग काय? हेच हिंदुत्वाचं खरं स्वरूप आहे, समावेशक पण राष्ट्रनिष्ठ. पण महाराष्ट्रात काय करतोय? महाराष्ट्र काय करतोय? इथे अजूनही काही सेक्युलर नेते जातीपातीचं विष पेरत आहे, हिंदूंना फोडत आहे, घुसखोरांना पाठीशी घालत आहे. हिंदू समाज मात्र गप्प आहे. बिहारने एक आरसा दाखवून दिला आहे, हिंदूंनी एकत्र आलं तर जात हरते. जातीच्या समोर धर्माची मोठी रेषा काढली की ती छोटी होते. हिंदूंनी एक आवाज केला तर घुसखोरांमध्येही काय धावपळ झाली आपण पाहिलंय आणि बिहारच्या निवडणुकीने हे सिद्ध केलं. मग महाराष्ट्रात कधी जागा होणार आणि कधी हे होणार? आजचा प्रश्न आहे, जात की धर्म, भगवा की वोट बँक? आणि म्हणून मी तुमच्या समोर आजचा हा BindasBol विश्लेषणात्मक घेऊन आलो, कुठल्याही पॉलिटिकल पार्टीच्या नेत्याला घेऊन नाही आलो. मित्रांनो, बिहारचं जातीयवाद किती आहे? मी मागच्या 23 वर्षापासून दिल्लीमध्ये उत्तर भारतात राहतो. अशी एक कथा प्रचलित आहे यूपी आणि बिहारमध्ये. असं म्हणतात की प्रभू रामचंद्राची खूप पूजा बिहारमध्ये होते, प्रभू रामचंद्राची कथा होते, प्रभू रामचंद्राची रामनवमी होते, हनुमानाची सुद्धा पूजा होते. पण साक्षात प्रभू रामचंद्रजी जर कधी आले तर लोक त्यांचे पाय धुवून पाणी पितील, त्यांची सगळी यथोचित यथासंभव सगळ्या प्रकारची पूजा अर्चना करतील. पण जर ते म्हणाले की मी निवडणुकीला उभा आहे आणि मला मतदान द्या, तर ते म्हणतील की रामजी सगळं खरं आहे, तुम्ही देवता आहात, आम्ही तुमची पूजा केली, परंतु वोट तुम्हाला देणार नाही, कारण तुम्ही आमच्या जातीचे नाही. हे मी तुम्हाला सांगतो, ही बिहारमध्ये, उत्तर प्रदेशामध्ये सर्वश्रुत सगळ्यांना माहीत असणारी कथा आहे. मित्रांनो, त्याच बिहारने जातीच्या समीकरणाला पार करून घुसखोरीच्या मुद्द्यावर, धर्मांतराच्या मुद्द्यावर, लव जिहादच्या मुद्द्यावर आणि बिहारच्या इस्लामीकरणाच्या मुद्द्यावर मतदान केलं.
पण शिवाचा महाराष्ट्र यापासून दूर आहे. आपल्याकडं आता बिहार होत आहे. म्हणजे आता मी सोप्या भाषेत म्हणाल तर बिहारच्या निवडणुकीने दाखवून दिलं की बिहार आता महाराष्ट्र होत चाललाय, जातीच्या पलीकडं, पण महाराष्ट्र बिहार होत चाललाय. आपल्याकडं जातीवाद अगदी टोकाला गेलेला आहे. स्थिती काय आहे? मी तुमच्यासमोर स्थिती, कारण, परिणाम, उपाय या मार्गाने काही दाखवू इच्छितो. का स्थिती स्क्रीनवर बिहारने Hindutva वर मतदान केलं, घुसखोर विरोधकांचा पराभव झाला, जातीय समीकरण कोलमडून गेली, भाजप जेडीयू हिंदू एकवटले. महाराष्ट्रात अजूनही जातीपातीच्या जाळ्यातलंच राजकारण चालू आहे. काही नेते मुस्लिम तुष्टीकरणावर लागलेले आहे. हिंदू मतं फोडून सत्ता मिळवता येते हेच त्यांनी पुन्हा साबित केलेलं आहे. जातीच्या गोंधळात हिंदू विसरला जातोय. मशीद मतपेटी समीकरण अजून तसंच महाराष्ट्रात चालू आहे. मराठी हिंदू अजूनही झोपलेला आहे, हेच आजची स्थितीचं खरं विश्लेषण आहे. कारण काय त्याच्या पाठीमागं? जर आपण कारणावर नजर टाकली तर आपल्या लक्षात येतं की नेते जातीवर सत्ता टिकवतात. महाराष्ट्रामध्ये बिहार होत चाललं हे मी मागच्या 2024च्या निवडणुकीमध्ये आवर्जून पाहिलं का नेते आपल्या जातीला आता जातीला ॲड्रेस करायला लागलेलं आहे. साधू संतांच्या महाराष्ट्रात असं पूर्वी कधी होत नव्हतं. त्या ठिकाणी आपण सर्वसमावेशी बोलायचो, परंतु आता हिंदू धर्माचं सोडा, आपल्या जातीवर बोलायला लागलेलं आहे. पॉलिटिकल पार्ट्या सुद्धा महाराष्ट्रातल्या आता निवडणुकीत तिकीट देताना कोणत्या जातीला किती तिकीट दिली हे सुद्धा सांगायला लागलेले आहे. ही कारणावर आपण नजर टाकतोय आपण. आणि या कारणात पहिलं कारण मी तुम्हाला सांगितलं, दुसरं कारण धर्मावर बोलायला भीतात, तिसरं कारण मुस्लिम मतांसाठी हिंदूंना फोडतात. बिहारमध्ये संघटन मजबूत झालं कारण हिंदू धर्माची रेषा मोठी झाली, जातीची छोटी झाली. हे कारण आहे ज्यामुळे परिणाम बदलला. आता महाराष्ट्रात हिंदू एकत्र नाही हे सांगायला नको, हे तर आपल्याला सर्वश्रुत आहेच आहे. हे एक कारण आहे. मीडिया Hindutva बदनाम करतो. महाराष्ट्रातला मीडिया तर हिंदुस्थानातला सगळ्यात जास्त तथाकथित सेक्युलर, बलकी हिंदुद्रोही मीडिया जर कुठं आत्ता अजूनही शिल्लक असेल तर तो महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्रातल्या मीडियामध्ये Hindutva किंवा माझ्यासारखा टीका लावून टिळक लावून कोणी कार्यक्रम नाही करत. भगवा कुर्ता पहनून घालून तर मग तर विसरूनच जा. अशा महाराष्ट्रामध्ये जातीवाद राहणार, Hindutva ची लाईन अजून मोठी करण्यात अडचण मीडिया राहणार.
सातवा महत्त्वाचं कारण, सेक्युलर झेंड्याखाली दहशत लपवली जाते आणि त्या लपवलेल्या दहशतीला सेक्युलरिझमच्या झेंड्याच्या सावट दिल्यामुळं, त्याचा आश्रय दिल्यामुळं तो जिहाद आहे, ती गद्दारी आहे, तो देशद्रोह आहे, हे स्थापित करण्यात तो नॅरेटिव्ह आडवा येतो. आठवं कारण, लव जहाद, धर्मांतरांकडे दुर्लक्ष केलं जातं, कारण हे होतं हो, चालतं असा त्याच्या पाठीमागचा भाव आहे. बिहारवाल्यांनी लक्षात आणलं की असं चालणार नाही. ज्यावेळी बिहारमधल्या मुलींना पळवापळवी करायला सुरुवात झाली, बिहाऱ्यांनी विरोध केला. बिहार म्हणजे जात, बिहार म्हणजे MY समीकरण RJDसाठी, भाजपाकडे तर सूत्रच नव्हती. पण तुम्ही लक्षात घ्या, यादव हा राष्ट्रभक्त असतो हे मी अनेक वेळा सांगितलं. ज्यावेळी त्याच्या लक्षात येईल की राष्ट्र आणि धर्म अडचणीत आलेला आहे, यादव धर्मासाठी एकत्र येईल, हे माझी भविष्यवाणी होती. यावेळी पण मी ज्यावेळी बिहारमध्ये Sudarshan कॉन्क्लेव्हसाठी गेलो पटनामध्ये, मी प्रत्येक नेत्याला हे म्हणत होतो. तो सांगत होता, सुरेशजी तुम्ही महाराष्ट्रातून आले, इथं असं होत नाही. मी म्हटलं, हा हिंदुस्तान हे तुम्ही विसरता. मला यादवांच्या राष्ट्र आणि धर्मभक्तीवर विश्वास आहे आणि यावेळी ज्यावेळी त्यांच्या मुली पळवल्या जात आहेत, त्यांची जमीन हिसकावल्या जातीये, त्यांची संस्कृती संपवल्या जातीये, त्यांची गाय कापल्या जातीये, त्यावेळी आता ते कसायला सोडणार नाही. आणि तसंच झालं. नववं कारण, राजकारण फक्त सत्ता मिळवण्यासाठी केलं जातं, हेच आत्तापर्यंत होतं. आत्ता पहिल्यांदा बिहारमध्ये असं झालं की पुढच्या पिढीचं काय, धर्माचं काय, संस्कृतीचं काय, येणाऱ्या दिवसात जर असंच चालत राहिलं, तुम्ही पहा ना, एक उदाहरण मी बोलतोय यापेक्षा करून दाखवलंय त्यांनी. ओबीसीची पार्टी तेलंगणाची, भाग्यनगर ज्याला ते हैदराबाद म्हणतात, महाराष्ट्रात एक दोन उमेदवार त्याचे निवडून आले असतील, पण बाकी सगळीकडं सन्नाटा. पण बिहारमध्ये 5 जण निवडून आले, तेही नेपाळ सीमेच्या तिकडं. 5 कसे आले हो? काही काम नाही आहे त्यांनी. काय तिथं फार झेंडा उभा केला आहे, काय त्यांनी फार मोठं काही काम केलं असं आहे का? नाही. फक्त ओवेसी हा घुसखोरांचं समर्थन करतो आणि बिहारच्या सीमावर्ती क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात घुसखोरी आहे, म्हणून त्यांनी राहुल गांधीला, राहुल खानला सिलेक्ट केलं का? नाही. त्यांनी लालूच्या मुलाला केलं का? नाही. त्यांनी ओवेसीला केलं. म्हणजे मुसलमान कट्टर मुसलमानालाच मतदान करतात. हिंदूचं तसं नाही आहे, ते सेक्युलरकडे जातात आणि म्हणून हा परिणाम होता, पण बदलला. बिहारमध्ये यावेळी गौरक्षेचं काम करणारे, Hindutva चं काम करणाऱ्यांना BJPने उमेदवारी दिली आणि त्या लोकांनी परिवर्तन करून दाखवलं. दहावं कारण, हिंदू समाज नेतृत्वाला आव्हान देत नाही.
भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना आम्ही बिहारमधल्या election मध्ये म्हणलं की 11 वर्ष झाली तुमच्या सरकारला येऊन, आता तरी तुम्ही घुसखोरीवर बोलणार की नाही? महाराष्ट्राच्या जनतेने घुसखोरीवर बोलून दाखवलं. महाराष्ट्रात आम्ही जनता NRCचं आंदोलन चालवलं होतं. मी संपूर्ण महाराष्ट्राची यात्रा केली आणि मिस कॉल नंबरवर आम्ही लाखो लोकांचे नंबर एकत्र करून सरकारला दाखवलं की हे पहा, लोक घुसखोरीवर यायला तयार आहे. परिणाम झाला. मग हा परिणाम या ठिकाणी का होऊ शकत नाही? मित्रांनो, परिणाम तुम्हाला पाहायचा असेल तर बिहारमध्ये भारत विरोधी अजेंडा पराभूत झाला, हा सगळ्यात मोठा परिणाम आहे. आणि घुसखोरांना स्पष्ट संदेश मिळाला, हाही स्पष्ट परिणाम आहे. तिसरा परिणाम, हिंदूंमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला आणि तो आत्मविश्वास बिहारच्या निवडणुकीने परिणामामध्ये स्पष्ट केला. मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींबद्दल तुम्ही जाणून आहात, ते आपल्या भाषणामध्ये उचललेल्या मुद्द्याचं स्पष्टीकरण आपल्या टीमला मागतात की काय फीडबॅक आलेला आहे. त्यांनी बिहार निवडणुकीच्या पहिल्या भाषणात ज्यावेळी घुसखोरीवर बोलले त्यावेळी त्यांच्या टीमनी त्यांना फीडबॅक दिला की हा मुद्दा आहे, कारण महाराष्ट्रामध्ये काम करणाऱ्या बिहारीचा जॉब हा घुसखोरांनी पळवलेला आहे. पंजाबमध्ये शेतीचं काम करणाऱ्या बिहारीचा जॉब हा घुसखोरांनी पळवलेला आहे. देशभरात कन्स्ट्रक्शनचं काम करणारे पहिले बिहारी असायचे, शारीरिक शरीरतोड मेहनत करणारे बिहारी असायचे, परंतु ते 1000 रुपये एक दिवसाची दिहाडी घ्यायचे, एक दिवसाची रोजंदारी घ्यायचे. घुसखोर आले आणि 700-800 रुपयामध्ये एक दिवसभर काम करण्याची रोजंदारी घ्यायला लागले. परिणाम काय झाला? एकट्या महाराष्ट्रात 3.5 लाख कन्स्ट्रक्शन वर्कर आहे, त्यामध्ये फक्त 5% बिहारी राहिले. म्हणजे त्यांचं जॉब गेला लाखोच्या संख्येने महाराष्ट्रात. देशभरामध्ये तर ही संख्या अजून मोठी आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातून परत गेलेले, पंजाबातून परत गेलेले, गुजरातीतून परत गेलेले, सुरतमधल्या हिरे घसण्याच्या कार्यक्रमातून, कंपन्यातून परत गेलेल्या बिहाऱ्यांनी बिहारला जागवलं आणि बिहारमध्ये परिवर्तन झालं. हा परिणाम झाला. तुष्टीकरणाचं राजकारण संपुष्टात आलं. आता तुम्ही कितीही पूर्वी रामविलास पासवान यांच्याच घरातला परिवर्तन पहा. पूर्वी रामविलास पासवान आपल्याबरोबर एक लादेन, ओसामा बिन लादेन दिसणाऱ्या माणसाला घेऊन election मध्ये फिरायचे, आपल्या हेलिकॉप्टरमध्ये बसायचे, कारण त्या लादेनकडे पाहून मुसलमान त्यांना मतदान करायचे. पण यावेळी त्याच रामविलास पासवानांचा मुलगा अंगठ्यापेक्षा जाड तिलक डोक्यावर लावतो आणि भारतीय जनता पार्टी बरोबर अलायन्स करून बिहारमध्ये धर्माच्या नावाने मतदान मागतो.
अरे मराठी माणसा, बिहार बदलत चाललाय, महाराष्ट्र होत चाललाय आणि तू बिहार होत चाललाय. म्हणून परिणाम अजून काय, जातीय विनाशाचा नायनाट झाला. हा महाराष्ट्रात पण गरजेचा आहे. आपल्याकडं अगदी प्राथमिक शाळेपासून एकत्र राहिलेल्या मित्रांमध्ये मागच्या काही काळातल्या रिझर्वेशनच्या आंदोलनाने दुरी निर्माण केलेली आहे. महाराष्ट्राचा हा स्वभाव नाही आहे आणि हा तिथं झालेला परिणाम बदलावायचा असेल तर धर्माची रेषा तुम्हाला मोठी केली पाहिजे. महाराष्ट्रात मुस्लिम एकत्र, हिंदू विखरलेले, हे आजची स्थिती आहे, ही बदलवली पाहिजे. हिंदू एकत्र आणि मुस्लिमही एकत्र, या गणितामध्ये काय होतं बिहारने दाखवून दिलं. बिहारमध्ये 18% मुसलमान आहे आणि नॉन BJP पार्ट्यांना मिळालेलं मतदान म्हणजे उमेदवार जेवढे निवडून आले 243 पैकी ती संख्या ही 18% आहे. म्हणजे मुसलमान एकवटला तर एवढंच होऊ शकतं, पण हिंदू एकवटला तर 200 पार होऊ शकतात. हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. हिंदूंना कधीच बहुमत वाटत नाही, हिंदूंचं कधीच बहुमत वाटत नाही, ते आता त्यांना वाटायला लागलं. Hindutva बद्दल बोलणाऱ्यावर टीका होते, हेही आता बदललं. Hindutva वर बोलणाऱ्यांच्या सभेला लोक येतात, माझ्या सभेला इतके लोक येतात. बिहारमध्ये पण ज्यावेळी मी गेलो तर तिथल्या नेत्यांनी सांगितलं की सुरेशजी तुमची आमच्याकडे खूप डिमांड आहे. सुरक्षा कारणाने मी काही ठिकाणी नाही जाऊ शकलो, परंतु ज्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी बिहारी नेत्यांपेक्षा माझ्या सभेंना जास्त गर्दी होती. ते तर ट्रका बस लावून तिथं लोकांना बोलावतात, टेम्पोत बोलावतात. आम्ही तर काहीच करीत नाही, उलट आमचं जायचं तिकीटही ते देतात. म्हणजे Hindutva वर बोलणाऱ्याला सन्मान मिळायला लागला आणि त्याचा परिणाम झाला की त्याची प्रतिष्ठेने त्याला मत दिलं. दहावा, त्यामुळे राष्ट्रहित धोक्यात येतं हे जनतेच्या लक्षात आलं. म्हणजे जातीयवादानी राष्ट्रहित धोक्यात येतं हे जनतेच्या लक्षात आलं आणि जातीयवाद विसरला. आता उपायकडे आपण चाललेलो आहे. काय उपाय? हिंदू हीच एक ओळख मानावी. महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा शिवबाचा महाराष्ट्र आहे, शंभूराजांचा महाराष्ट्र आहे, बिहार होत चाललाय. आणि म्हणून काय केलं पाहिजे, हिंदू एक हीच ओळख मानली पाहिजे जी बिहारमध्ये झाली. जातीच्या पलीकडे भगवा झेंडा धरला पाहिजे जे बिहारमध्ये झालं. मुस्लिम तुष्टीकरण करण्याला नकार दिला पाहिजे. अगदी BJPत सुद्धा जर कोणी मुस्लिम धार्जिने असतील ना, हरवा त्यांना. मी महाराष्ट्राच्या निवडणुकीत हे प्रत्येक सभेमध्ये म्हणत होतो, धर्मांधाचा समर्थन करणारा फक्त Congress वाला NC Sharad पवाराच्या पार्टीवालाच असेल असं नाही, भाजपात सुद्धा असेल तसं त्याला अद्दल शिकवा, म्हणजे बाकीचे तसे होणार नाही. चौथा, धर्मांध पक्षांना मत देऊ नका.
तुम्ही त्या पार्ट्यांचे पदाधिकारी असाल तरी दाखवा. एक उदाहरण मी नेहमी देतो. जयपूरमध्ये एक वार्ड आहे, ज्या वार्डामध्ये मेजॉरिटी मुसलमान आहे आणि त्या वार्डामध्ये BJPला 0 मत मिळाली. त्या वार्डात भारतीय जनता पार्टीच्या अल्पसंख्याक आघाडीचे 21 पेक्षा जास्त पदाधिकारी आहे. मग 21 परिवार झाले ना हो, म्हणजे 210 मतं व्हायला पाहिजे होती, 0 मत मिळालं. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या अल्पसंख्याक मुस्लिम आघाडीच्या अध्यक्षांनी सुद्धा मतदान दिलं नाही, त्याच्या घरातल्या लोकांनी देणं तर सोडा. असं Hindutva का नाही होतो? मुसलमान कुठेही गेला तर मुसलमान राहतो, तसा हिंदू कुठेही गेला तर हिंदू का राहत नाही? असं ज्या दिवशी होईल त्या दिवशी परिणाम बिहारचे होतील. आणि बिहारचे परिणाम हे फक्त भाजपाला सत्ता देण्यासाठी नाही आहे, घुसखोरांना बाहेर काढण्यासाठी आहे, लव जिहाद्यांना जेरबंद करण्यासाठी आहे, लँड जिहाद्यांना जमीन बळकावण्यापासून थांबवण्यासाठी आहे. पाचवा, लव जिहाद धर्मांतरणावर कठोर भूमिका घ्यावी. महाराष्ट्र सरकार घेत आहे, देवेंद्रजींची इच्छा आहे, परंतु महाराष्ट्रातले राजकारणी याला आडकाठी आणताय. महाराष्ट्रातले कोर्ट, महाराष्ट्रातला मीडिया, महाराष्ट्रातल्या तथाकथित सामाजिक संघटना सगळं नॅरेटिव्ह बदलवण्याचा आणि त्याहून सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न करताय. 6, हिंदूंचं संघटन वाढवलं गेलं पाहिजे आणि या कामी एक हिंदू संघटनेला असं नाही वाटलं पाहिजे का दुसरं हिंदू संघटन जर उभं राहिलं तर काय होईल.
जोपर्यंत सत्य स्वीकारणार.
यासाठी त्यांनी पण हाच विचार केला पाहिजे का आपण दुसरं हिंदू संघटन सुद्धा 1 आणि 1 11 आहोत. 7, सोशल मीडियावर हिंदू जागृती केली पाहिजे. 8, मत धर्माला राष्ट्राला हे समजून सांगितलं पाहिजे. मंदिर, सण, संस्कृतीचे रक्षण आवश्यक हे सुद्धा लोकांना समजलं पाहिजे. आणि जिहादी आले तर हे सगळं असुरक्षित होईल हे पण माहीत असलं पाहिजे. जय श्रीराम म्हणणाऱ्यांना पाठिंबा दिला पाहिजे. या सगळ्या उपायातूनच काही होऊ शकतं. यातून कार्यक्रमात मी 10 बिंदास सवाल जे प्रश्न नेहमी विचारतो ते तुम्हाला विचारतोय आणि त्या 10 बिंदास प्रश्नांमध्ये माझा पहिला प्रश्न आहे, जाती Hindutva मोठं, जातीपेक्षा Hindutva मोठं हे कधी पटवून देणार? दुसरं, मुस्लिम तुष्टीकरण चालू का ठेवायचं आणि कधीपर्यंत ठेवायचं हे कधीतरी ठरवणार का नाही? तिसरं, बिहारने जागृती केली, महाराष्ट्र ही कधी जागृती करणार? 4, घुसखोरांना पाठीशी घालणं हा देशद्रोह नाही का? आणि मग जर आहे तर अशांना पाठीशी घालणारे महाराष्ट्रातले जे हरामखोर गद्दार आहे त्या नेत्यांच्या पाठीमागून लात मारा, त्यांच्या कानाखाली आवाज करा. मग तो अबू आझमी सारखा गद्दार असल, नाहीतर अजून कोणी हिंदू नावानी हिंदू दिसणारा नावाने हिंदू दिसणारा कोणत्याही पार्टीचा नेता असेल, तुम्हाला याचा परिणाम दिसल. म्हणून बिंदास सवाल हे कधी तुम्ही करणार? पाचवा, हिंदू मत एकत्र का येत नाही याचं चिंतन होणार की नाही? सहा, हिंदूंना गप्प बसायला लावणं हे कोणाचं काम आहे? कोण येतो? कोण त्या खलनायकाला, त्या औरंग्याला तुम्ही कधी ओळखणार जो नावानी हिंदू आहे पण तो औरंगजेबपेक्षा कमी नाही आहे? सात, मंदिर रक्षणासाठी मतदान करणार की नाही हे जनतेला विचारणार की नाही? आठ, लव जिहाद रोखण्यासाठी कोण पुढे येईल त्याच्या पाठीमागं उभं राहणार की नाही? नऊ, हिंदूंचं मत फोडून नुकसान करणाऱ्यांना तुम्ही खलनायक ठरवणार की नाही? आणि 10, भगवा झेंडा महाराष्ट्रात कधी फडकणार? तुम्ही म्हणाल की अहो महाराष्ट्रात तर युतीचं शासन आहे, त्यात तर देवेंद्र मुख्यमंत्री आहे. अहो त्यात अजूनही अनेक तथाकथित सेक्युलर आहे. आजही ते सरकार पूर्ण सरकार हिंदुत्ववादी आहे असं मी मानायला तयार नाही आहे. आजही त्या सरकारमधले अनेक लोक हे धर्मवीर संभाजी महाराज न म्हणता धर्मरक्षक संभाजी महाराज म्हणतात.
प्रूव्ह करून दाखवा. गेले.
म्हणजे आज कीड लागलेली आहे. हे संपूर्ण परिवर्तन ज्या दिवशी होईल, संपूर्ण भगवा स्वाभिमानाने फडकावला जाईल, त्या दिवशी मी म्हणाल की आता महाराष्ट्राचा बिहार नाही होत आहे, तर महाराष्ट्राचं हिंदवी स्वराज्य होत आहे. आणि बिहारच्या निवडणुकीने हेच दाखवून दिलेलं आहे. मराठी जनतेला पुन्हा अपील, जे मी ह्या आजच्या शोत 5 वेळा म्हणायचं ठरवलं ते पुन्हा म्हणतोय का बिहार महाराष्ट्र होत चाललाय आणि महाराष्ट्र बिहार होत चाललाय, यात परिवर्तन करा. आजच्यासाठी एवढंच. नमस्कार.